देवमाणूसमधला अध्याय. पुढील भागामध्ये देवीसिंग खड्ड्यामध्ये आर्याची डेड बॉडी टाकतो आणि तेवढ्यात लाली येते. आता लालीला बघून तो चांगलाच हादरतो आणि म्हणतो, लालीजी तुम्ही इथे? आता नेहमीप्रमाणे लालीचं नाटक सुरू होतं. ती धक्का बसल्याचं नाटक करते आणि म्हणते, आर्याताई, अहो तुम्ही आर्याताईसोबत काय केलं? त्यांचा तुम्ही खून बिन केला की काय? म्हणजे आर्याताई मेल्या? अरे देवा, तुम्ही आता जेलमध्ये जाणार. गोपाळ म्हणतो, लालीजी अहो मी नाही मारलं त्यांना. लाली म्हणते, अहो तुम्ही आर्याताईची डेड बॉडी पुरताय आणि मला म्हणताय तुम्ही नाही मारलं, मग कुणी मारलं? तो म्हणतो, लालीजी ऐका ना, आपण नंतर बोलूया, पहिले या डेड बॉडीची विल्हेवाट लावूया, या माझी मदत करा. लाली त्याला ओढत म्हणते, अहो असं नका करू, आपण जामकर साहेबांना सगळं खरं खरं सांगू, मी येते तुमच्यासोबत, तो तुम्हाला काही नाही करणार, आपण नीट सगळं समजावून सांगू ना, सगळं खरं खरं सांगून टाकू, चला. आता ती जायला लागते. देवीसिंग म्हणतो, याड लागलंय तुम्हाला. आता लाली पाठमोरी असते आणि तो फावडं उचलतो आणि म्हणतो, तुम्ही जामकर साहेबांकडे गेले आणि त्यांनी तुमच्यावर विश्वास नाही ठेवला तर? आता मात्र देवीसिंग लालीला मारण्याच्या तयारीत असतो. तो लालीला म्हणतो, जागेवर गोळ्या घालत्यान आणि तुम्हाला जर स्वतःला विधवा झालेलं बघायचं असेल. आता मारायला येत असतो आणि म्हणतो, जा सांगा जामकरला. आता तो लालीच्या डोक्यात फावडं घालणार तेवढ्यात लाली म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला नाही गमवू शकत, तुम्हाला काय होता कामा नाही, ठीक आहे. तू त्याच्याकडे जाते आणि म्हणते, नाही सांगायचं आपण कुणाला. तो म्हणतो हा. आता लाली आर्याकडे बघते आणि रडत म्हणते, हे काय होऊन बसलं हो सगळं. आता तो पण नाटक करत म्हणतो, बघा की ती सतत सगळं तुमच्याच का मागं लागतंय. आता तू चिडून म्हणतो, मला बी कळानासं झालंय. ती म्हणते, आर्याताई किती चांगल्या होत्या, काय चूक केली होती त्यांनी, नरकीने त्यांना का मारलं असेल? गोपाळ म्हणतो, ते नाही का जामकर साहेबांनी मिरवणूक अडवली होती, त्याचा त्या नरकीला राग आला असेल, म्हणून त्या रागाच्या भरात त्यांनी हे केलं असेल. नरकी कसला डेंजर असतो माहिती तुम्हाला? अहो लालीजी काय बोलत बसलात तुम्ही? अहो ह्या बॉडीबरोबर आपल्याला कोणी बघितलं ना आपल्याला खुनी समजतील, मदत करा मला. आता लाली घाबरत बाजूला पळते आणि म्हणते, नाही नाही, मी असलं काही करू शकत नाही, अरे त्यांची अशी अवस्था नाही बघवत मला. आता लाली दोन पायावर खाली बसते आणि थरथर कापायचं नाटक करते. गोपाळ म्हणतो, तुम्हाला नाही जमणार ना, नाही बघवत ना, मग तिकडंच तोंड करून बसा, मी बघतो काय करायचं ते. आता देवीसिंग आर्याच्या डेड बॉडीवर माती ओढत असतो, पण ते करता करता तो संशयाने लालीकडे बघत असतो. लाली मात्र थरथर कापायचं नाटक करत असते, पण नंतर मात्र स्माईल करायला लागते. मनात म्हणते, काय गं आर्या, काय तुझी हालत, माझ्या नवऱ्यासोबत पळून जात होती, त्याच्यावर तुझं खूप प्रेम होतं आणि आता बघ तोच तुला पुरतोय. आपण कुणावर प्रेम करतो कुणावर नाही हे तरी बघायचं. ती आता न बघताच विचारते, झालं का हो? तो करतो हं. ती म्हणते, जायचं आता. आता तेवढ्यात आवाज येतो आणि दोघंही पळ काढतात.
पण नेमकी त्याच वेळेस दोन पोलीस येतात आणि बघत म्हणतात, काय रे, ही माती तर आत्ता उकारल्यासारखी वाटते. दुसरा म्हणतो, अरे झाड लावलं असल. तो म्हणतो, झाड आणि मध्येच, अरे मध्ये कोणी झाड लावतंय का? अरे मला तर असं वाटतं नक्की इथं कोणाला तरी पुरलंय. तेवढेच सुधाकर येतो आणि म्हणतो, काय रे, काही लागलं का हाती? तो म्हणतो, साहेब इथं माती उकरलेली आहे. आता सुधाकर येतो आणि म्हणतो, अरे इथं तर खड्डा खांदल्यासारखा वाटतोय. तो माती हातात घेतो आणि म्हणतो, माती तर ओली आहे, म्हणजे खड्डा आत्ताच खांदलेला आहे. याचा अर्थ इथे नक्की डेड बॉडी पुरली. म्हणजे गावामध्ये एक खून नाही, दोन खून झाले. आणि म्हणतो, चला रे, आसपास काही मिळतं का बघूया. आता शोधायला लागतात आणि सुधाकरला टायरचे निशाण दिसतात. सुधाकर म्हणतो, म्हणजे इथं गाडी आली होती. आता ते टायर कोणत्या गाडीचे हे सुधाकर शोधायला लागतो आणि जामकरला फोन लावतो आणि म्हणतो, साहेब इथं नक्कीच काहीतरी गडबड आहे. जामकर म्हणतात, गडबड म्हणजे काय गडबड आहे? तो म्हणतो, अहो इथं खूप मोठा खड्डा खांदला आहे आणि त्याच्यावर माती पण ओढलेली आहे, याचा अर्थ कोणाला तरी पुरलं आहे. आता जामकर ओरडतात, बघत काय बसलाय, उकरा तो खड्डा. आता मात्र जामकरला भीती वाटते, त्यामध्ये चिमणी तर नसेल ना? आणि ते लगेच तिथे पोहोचतात. आता बघूया खरंच खड्ड्यामध्ये कुणी सापडतं की नाही. असे नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.